Audio Jungle. Audio Jungle.
मयत मुलाचा मृत्यू देह वडिलांना बोलला की माझा अपघात नसून खून झाला असा वडिलांचा दावा. खुनाचा गुन्हा दाखल करा अन्यथा आमरण उपोषण. अहमदनगर शेवगाव पोलीस अधीक्षक राकेश ओला अहमदनगर, माननीय जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर यांना वडील भाऊसाहेब शहादेव खेडकर राहणार सामनगाव तालुका शेवगाव जिल्हा अहमदनगर यांनी दिलेल्या निवेदनामध्ये तक्रार अर्ज दिला आहे की शेवगाव तालुक्यामध्ये माझा मुलगा मयत रमेश भाऊसाहेब खेडकर ड्रायव्हर व्यवसाय करत होता. दिनांक 15/4/2024 रोजी रात्री जेवण करून 9:30च्या सुमारास गावातील मुकुंद प्रमोद शेळके यांनी बदली ड्रायव्हर म्हणून माझ्या मुलाला विशाल बलदावा यांच्या मालकीच्या डंपर क्रमांक MH 16 AE 8550 या डंपरवर वीट भट्टी करता माती टाकण्यासाठी घेऊन गेला होता. त्यानंतर वांडेकर यांच्या पेट्रोल पंपावर शेवगाव पांढरी पूल रोड वर रात्री 12 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास डिझेल भरून रघुनाथ त्रिंबक डमाळे यांच्या मालकीच्या शेतात गट नंबर 8 लोळेगाव शिवारात माती भरण्यास गेला होता. तिथून त्याने लाला तम्मजभाई शेख यांच्या भट्टीवर खेपा टाकत होता. रात्री 3 वाजेपर्यंत मातीची वाहतूक बंद झाली होती. नंतर थोड्या वेळाने मोठमोठ्याने आरडाओरडा चालू झाला. परत आवाज बंद झाला. नंतर पहाटे 5 नंतर तेथून डंपर घेऊन गेले. ही हकीकत सकाळी 6 वाजता फोन करून आम्हाला सांगितली. तुमच्या मुलाचा अपघात झाला आहे. त्याला शेवगाव येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. नंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. मुलाची बॉडी तपासून पाहिले असता त्याच्या डोक्यात, डोळ्यावर, तोंडावर गंभीर वार होता. डोक्यातून रक्तस्राव झालेला दिसत होता. उजव्या पायाचा गुडघा मोडलेला होता. माझ्या मुलाला पाहून तो अपघात नसून खूनच केला आहे अशी माझी खात्री झाली. नंतर आम्ही शेवगाव पोलीस स्टेशनला गेलो असता आमची तक्रार घेण्यास पोलिसांनी टाळाटाळ केली. आम्ही घटनास्थळी पाहणी केली असता मातीवर माझ्या मुलाचे सर्वत्र रक्त पडलेले होते. अपघात झाला असता तर माझ्या मुलाचे रक्त एकाच जागेवर पडलेले असते. त्या ठिकाणी झटापटी झाल्यामुळे माती इकडे तिकडे विस्कळीत पडलेली दिसत होती. पोलिसांना सर्व हकीकत सांगूनही खुनाचा गुन्हा दाखल करून घेतला नाही. पोलिसांनी 3 दिवसानंतर पंचनामा केला. त्यावेळेस JCB ने पुरावा नष्ट केला होता. काही पोलिसांनी.
सांगितले की खुनाचा गुन्हा दाखल करू नका, तुम्हाला वाळू तस्कर गाडी अंगावर घालून जीवच मारून टाकतील असे सांगितले, तुम्हाला त्रास होईल. पण मी साहेबांना, पोलिसांना म्हणालो की साहेब, माझ्या मुलाचा अपघात नसून तो खून झाला आहे, तुम्ही खुनाचा गुन्हा दाखल करा असे वेळोवेळी विनंती केली, पण त्यांनी काहीही ऐकून घेतले नाही. त्यानंतर शेवगाव पोलीस स्टेशनचे बीट हवालदार यांनी असे सांगितले की अपघाताचा गुन्हा दाखल केल्यास तुम्हाला नुकसान भरपाई मिळेल असे सांगितले. आम्ही म्हणालो आम्हाला पैसे नको साहेब, आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करा, आम्हाला न्याय द्या असे विनंती करीत होतो. तरीपण आमचे काहीही शेवगाव पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी ऐकून घेतले नाही. तब्बल 23 दिवसा आमच्यावर दबाव टाकत होते की तुमच्या मुलाचा खून झाला नसून अपघात झाला आहे असे बोलून पोलीस प्रशासन उडवडीचे उत्तरे देऊन खुनाचा गुन्हा दाबून टाकण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यानंतर दिनांक 9/5/2024 रोजी अपघाताचा गुन्हा दाखल करून घेतला, पण मला FIR हा वाचून दाखवता सही करून घेतली, पण माझ्या मुलाचा अपघात नसून आरोपी 1 मुकुंद प्रमोद शेळके, 2 नवनाथ साळवे राम गाडे, 3 सोनू राजेंद्र सबल्स JCB driver, 4 Raghunath Trimbak Damale, 5 Zameer Sadal Baba Shaikh यांनी खून केला आहे. तसेच शेवगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल यांच्याकडे तपासाचे काम दिले आहे, तरीही अद्याप कुठलाही तपास केलेला नाही. आम्ही तपासाची विचारपूस केली असता आम्हाला उडवडीचे उत्तरे दिली जातात, त्यामुळे आरोप्यांवर खुनाचा गुन्हा दाखल करून आम्हाला न्याय मिळावा ही नम्र विनंती, अन्यथा आम्ही दिनांक 11/6/2024 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करू असे निवेदन पोलीस अधीक्षक राकेश ओला अहमदनगर यांना दिले आहे.
नाव शोभा भाऊसाहेब खेडकर, राहणार सामनगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर, राहणार खेडकर वस्ती. येथे माझा मुलगा रमेश खेडकर 15/4ला संध्याकाळी 9:30ला, सोमवारी 9:30ला ते जेवण करून मला अंग चोपायला लावलं. लाई माझं अंग चोपलं, मी अंग चोपलं आणि म्हणला मला शेळके, मुकुंद शेळके यांनी मला कामावर जायचंय आम्हाला मातीच्या डंपरवर आणि त्यांनी मला बोलवलेलं आहे असं सांगून तो मला गावात गेलेला आहे.
दिनांक 5/6/2024 रोजी पोलीस अधीक्षक, पोलीस कार्यालय अहमदनगर SP office. विषय: माझा मुलगा रमेश भाऊसाहेब खेडकर, वय 22 यांचा खून करून मुकुंद प्रमोद शेळके तसेच नवनाथ सावळीराम गाडे, सोनू राजेंद्र सबलस, रघुनाथ त्र्यंबक डमाळे, जमीर संदलबाबा शेख या माझ्या मुलाचा अपघात दाखवला तरी हा अपघात नसून खून आहे. त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल न झाल्यास मी माझे मुलाबाळासोबत आमरण उपोषण दिनांक 11/6/2024 रोजी करणार आहे. अर्जदार भाऊसाहेब शहादेव खेडकर, 43 वय, व्यवसाय शेती, राहणार सामगाव, तालुका शेवगाव. विनंतीपूर्वक तक्रार अर्ज देतो की माझा मुलगा रमेश ड्रायव्हर व्यवसाय करत होता. गावातील मुकुंद शेळके यांनी बदली ड्रायव्हर म्हणून माझ्या मुलाला विशाल बलदावा यांच्या मालकीच्या डंपरवर, डंपर क्रमांक MH 16 AE 4550 या डंपरवर वीट भट्टीकरता माती टाकण्यासाठी घेऊन गेला होता. 15/4/2024 रोजी रात्री जेवण करून 9:30च्या सुमारास घेऊन गेला. नंतर त्याने वांडेकर यांच्या पेट्रोल पंपावर शेवगाव पांढरी पूल रोडवर रात्री 12:30 वाजता 12च्या सुमारास डिझेल भरून रघुनाथ त्र्यंबक डामाळे यांच्या मालकीच्या शेतात गट क्रमांक 08 लोळेगाव शिवारात माती भरण्यास गेला होता. तिथून त्याने लाला तम्मजभाई शेख यांच्या भट्टीवर खेपा टाकत होता. रात्री 3पर्यंत वाहतूक नंतर बंद झाली होती. नंतर थोड्या वेळाने मोठमोठ्याने आरडाओरडा चालू झाला. परत आवाज बंद झाला. नंतर पहाटे पहाटे 5च्या सुमारास तिथून डंपर घेऊन गेले व ही हकीकत सकाळी 6 वाजता फोनवरून आम्हाला सांगितली, तुमच्या मुलाचा अपघात झाला आहे, त्याला शेवगाव येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. नंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो व मुलाची बॉडी तपासून पाहिली असता त्याच्या डोक्यात, तोंडावर डोळ्यात, डोक्यावर आणि तोंडावर वार होते. डोक्यातून रक्तस्राव झालेला होता. उजव्या पायाचा गुडघा मोडलेला होता. माझ्या मुलाला पाहून तो सर्व अपघात नसून खूनच केला आहे अशी माझी खात्री आहे. नंतर आम्ही शेवगाव पोलीस स्टेशनला गेलो असता आमची तक्रार घेण्यास पोलिसांनी टाळाटाळ केली. आम्ही घटनास्थळी पाहणी केली असता मातीवर माझ्या मुलाचे सर्वत्र रक्त पडलेले होते व त्या ठिकाणी झटपट झाल्यामुळे माती इकडे तिकडे विस्कटलेली दिसत होती. पोलिसांना सर्व हकीकत सांगूनही खुनाचा गुन्हा दाखल करून घेतला नाही आणि 3 दिवसानंतर पंचनामा केला. त्यावेळेस JCBने पुरावा नष्ट केलेला होता. काही पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करू नको, तुम्हाला वाळू तस्कर गाडी अंगावर घालून जीवच मारून टाकतील असे सांगितले व तुम्हाला त्रास होईल. पण मी साहेबांना व पोलिसांना म्हणालो की साहेब, माझ्या मुलाचा अपघात नसून तो खून झाला आहे, तुम्ही खुनाचा गुन्हा दाखल करा असे वेळोवेळी विनंती केली, पण त्यांनी काहीही ऐकून घेतले नाही. नंतर शेवगाव पोलीस स्टेशनचे बीट हवालदार परशुराम नाकाडे, उमेश गायकवाड यांनी सांगितले की अपघाताचा गुन्हा दाखल कर, तुम्हाला नुकसान भरपाई मिळेल असे सांगितले व तब्बल 23 दिवसांनी त्यांनी दबाव टाकून 9/5/2024 रोजी अपघाताचा गुन्हा दाखल करून घेतला. पण FIR आम्हाला वाचून न दाखवता सही घेतली. पण माझ्या मुलाचा अपघात नसून आरोपी मुकुंद प्रमोद शेळके, नवनाथ सावळेराम गाडे, सोनू राजेंद्र सबलस, JCB driver Raghunath Trimbak Damale आणि जमीर संदलबाबा शेख यांनी माझ्या मुलाचा खून केला आहे. तसेच शेवगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल यांच्याकडे तपासणीचे काम दिले आहे. तरीही आगाप कुठलाही तपास केलेला नाही. विचारपूस केली असता आम्हाला उडवाउडवीचे उत्तरे दिली जातात. त्यामुळे आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करून आम्हाला न्याय मिळावा ही नम्र विनंती.
आरोप्याला याच्यावर जर आम्हाला न्याय नाही भेटला, असा गुन्हा दाखल जर नाही केला तर दिनांक 11/7/2024 रोजी आम्ही SP कार्यालयासमोर अहमदनगर येथे उपोषण करणार आहे. जर उपोषण करून जर त्यांनी आमची दक्षता नाही घेतली तर आम्ही दोघंही नवरा बायको SP office समोर राखेल उठून आत्महत्या करणार आहे.
Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.